गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर गावाकडे आलेली आहे, पण कालच आलो आम्ही. बघा किती मस्त फुल लागलंय जास्वंदाच्या झाडाला. <coughs> म्हणलं आता देवपूजा करायची, एकदा फुलं तोडता येते. तर तरी थंडीचे दिवस आहेत म्हणून कमी लागायला फुलं, नाहीतर पावसाळ्यामध्ये एवढे फुलं लागत होते, जवळजवळ 10-10 15-15 फुलं लागत होते झाडाला. आणि एरवी तर ते वाळून जातात झाडावरती. बघा दोनच फुलं भेटलेत आज. आणि तुळस किती वाळून गेली, कारण जवळपास 3 आठवडे व्हायला लागले गावाकडे येऊन. आणि तुळस एवढी वाळली, आणि तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती तुळस वाळली, सगळ्या मंजुळा वाळल्यात, पानं वाळली. तर आणि माती बघा, अजिबात पाणी नाही, कारण त्याला तरी काय म्हणायचं, 15 दिवस झालं, 15 दिवस कसे 3 आठवडे झाले, अजिबात तुळशीला पाणी नाही. तर आज पूजा करून तुळशीला पाणी टाकणार आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समुद्रवसने देवी पर्वते सर्वमंगले विष्णुपत्नी नमस्ते. पादस्पर्शं समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं गोपिका वल्लभं जानकी नंदनं गोपीता हे भगवान. बघा ज्वारीचं पीठ तर भरपूर आहे, पण माझ्या लक्षातही नव्हतं की ज्वारीचं एवढं पीठ आहे आपल्याकडं. पण गव्हाचं पीठ तिथं दळून आणलं आहे आणि इथं आल्यानंतर बघते तर काय बघा, हे काहीसुद्धा पीठ नाही. आता आता उद्या जर टिफिन करून न्यायचं म्हणलं इथून तर अजिबात आपल्याकडं पीठ नाही. निघाले आता एवढं पीठ. आणि 15 दिवसाखाली किती पीठ घरामध्ये होतं ते कशाला लक्षात राहत आहे. एकतर काल काय केलं आहे हे लक्षात राहीना गेले वरचीवर. आता काढून आणलंय दळण, सोनूला काढायला लावलं वरून दळण घेऊन ये म्हणून. आता करून घ्यायचे दळण. दिदो चला आता मिळून दळण करू. आणि दळणामध्ये पण एवढे खडे पण आहेत भरपूर, आणि त्याच्याबरोबर टाकलेलं आहे मीठ त्याच्यामध्ये. तर ते मीठ पण थोडंफार काढावं लागतंय, जे आपल्याला काढण्यासारखं आहे ते. मोठे मोठे मिठाचे खडे हे पटकन निघते हे बघा. पण छोटे जर म्हणलं तर मग छोटे असे काढत बसावं लागते, हुडकत बसावं. बघा बांधून घेतलं रुमाल.
आणि करून घ्यायचं दळण. आणि धुळीची ॲलर्जी असल्यामुळं सर्दी आणखी डबल होऊ नये म्हणून म्हणलं चला आता रुमाल बांधूनच चाळून नीट करून घेणार आहे, जेणेकरून सर्दी थोडीफार कमी व्हायला लागली ती डबल आपल्याला होणे. आणि दिवसभर भरपूर सारे कामं येतं. आता बघू एक एक करता करता अख्खा दिवस संपून जाणार आहे आणि तुम्हाला मी ते दाखवणारच आहे. मग नंतर करून घ्यायचं आहे. दळण झालं, दळण नेऊन ठेवणार आहे गिरणीमध्ये, कारण घरच्या गिरणीत काही दळण घेणार नाही, कारण परत ती स्वच्छ करायला एखादा तास जाते. आज घरच्या गिरणीमध्ये नाही तर बाहेर नेऊन ठेवायचं आणि स्वयंपाक करायला लागायचं. बघा आता मी द्यायला लागले चाळून आणि हे बसवलेत कामगार आमचे दोन घरातले नीट करायला, कारण एका दिवसामध्ये भरपूर सारे कामं करायचे असलेत आणि एकटीनं करणं तर शक्यच नाही. काल पण आल्या आल्या आम्ही चौघांनी मिळून घर आवरलेलं आहे, कारण 3 आठवड्याचा होता राडा. आम्ही चौघांनी मिळून ह्यांनी सुद्धा करू लागले भरपूर काल कामं आणि सगळ्यांनी मिळून आवरले. आणि आता दळणाला हे दोघं मस्त बसलेले आहेत. कसं वाटायले?
नाईस.
<laughs> चला करतो दळण आता. आता जाऊन दळण घेऊन आले आणि दळणाच्या तिथं नाही म्हणलं तरी 1 तास माझा गेलेला आहे आणि अर्ध दळण काढून ठेवलं आहे आता इथं. आणि हे जे आहे डब्बा असंच घेऊन जाणार आहे लातूरला आता डब्याचे, कारण कॅरी बॅग ही मोठ्या साईजची दिसायला गेली, जी की 5 किलोची 10 किलोची असते ते. तोपर्यंत घरामध्ये स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते काय काय केलं आहे स्वयंपाक. बघा तोपर्यंत दिदी आणि सोनूने मी दळण घेऊन येईपर्यंत मस्त कढी केलेली आहे. आणि ही कढी आहे आपल्या इकडची कढी नाही आहे, ही कढी राजस्थानी कढी तयार केलेली आहे त्यानं. आणि त्याच्याबरोबर चुरमा केला आहे. चुरम्यामध्ये शेंगदाणे नाही टाकले दिदू,
नाही, मी खिचडीमध्ये टाकले पण मला आवडतं.
तू खिचडीमध्ये टाकलीस का? हां बघा शेंगदाणे न करता चुरमा केलेला आहे, कारण सोनूला एवढे शेंगदाणे आवडत नाहीत. आणि दिदीने केली खिचडी. आणि भांडे तर सकाळी झालेले होते. चला आता होत आलेलं आहे. कढीचं बंद करून घेते कारण चांगली उकळायला लागली ती. आणि खिचडीचं बंद करू का गं? करा दे, झालं असं राहू देऊ का? बरं आता झालेला आहे स्वयंपाक, तोपर्यंत चुरमा आणि कढी जेवायला सुरू करतो, तोपर्यंत खिचडी पण होती. आणि असे सगळ्यांनी मिळून जर कामं केले ना तर एवढे कामं पटकन होतात, अजिबात लोड येत नाही एकावरच. चला आता जेवण करतो. सोनू चला. दुपारचे 4:30 वाजलेले इथं आणि <clears throat> धुणंवरती वाळत घालायला आलेली. एक वेळेस झालेलं आहे माझं धुणं वाळत घालून आणि आता दुसरी वेळ आहे धुणं वाळत घालायची. म्हणलं हे झाडाला पाणी टाकावं थोडंसं, कारण झाडं पूर्ण वाळून गेल्यासारखे झालेत. कारण पावसाळ्यामध्ये तरी झाडं राहतात पावसाच्या पाण्यामुळं. हे अशात कसं 15 दिवस झाडं आले नसल्यामुळं झाडं अक्षरशः वाळल्यासारखे झालेत एकदम.
बघा, हे ब्रह्मकमळचं झाड आहे, ह्याची पूर्ण आता वाळू घालते धुणं. हे पहिलं धुणं आहे आणि एक वेळेस झालेलं आहे. आता मशीन लावून स्वेटर हे सगळं आणलेत, कारण आता थंडीचं आपल्याला लग्नाच्या तिकडं पण स्वेटर ते घेऊन जायचे. तर आता हे काढून ठेवते आणि दुसरं वाळत घालते. बघा, राडा दिसायला ना साड्यांचा, कारण ब्लाऊज टाचून घेणं हे चालू होतं. जे जे आपल्याला साड्या घालून घ्यायच्या होत्या त्याची मग फिटिंग व्यवस्थित आहे का नाही ब्लाऊजची ते पण पाहणं होतं. आणि एवढ्या साड्यांच्या ढिगाऱ्यामध्ये आमची दिदी दिसायली का बघा फक्त. हे सगळ्या साड्या आहेत ना, कुठली हळदीला घालायची, कुठली कधी घालायची, जाताना कोणची घालायची, मेहंदीला कोणची घालायची, सप्तपदीला कोणची घालायची, एवढे सारे <clears throat> प्रश्न आहेत. त्याच्यावरचे सगळ्यांचे ब्लाऊज घालून बघितले तर सगळ्यांखाली पेटीकोट आहेत का नाही त्याच कलरचे ते पाहिले तर, कारण जी ट्रान्सपरंट साडी असते त्याच्यावर मॅचिंग पेटीकोट लागते. ते सगळं आज बघून घेतले. आता ह्या सगळ्या साड्या घालून पाहिल्यात, एक वेळेस टाचून घेतले. ब्लाऊजची जी जी गरज आहे, दिदीच्या घागऱ्याला हे थोड्याफार टिपा मारायच्या होत्या, ते टीप ते मारून घेणं झाले, तिच्या बी ड्रेसची फिटिंग करून झालेली आहे. आता <clears throat> मशीनचा आवाज आला म्हणून म्हटलं चला आता धुणं अगोदर वाळू घालून येता येते, म्हणजे ऊन आहे तोपर्यंत वाळत. धुणं वाळू घालून आले. आता एवढ्या साड्यांच्या घडी घालून घेणार आहे. दिदी दिदी, चहाला ठेवायचा. आणि जवळपास आता 4:30 4:45 झाले, आता एवढा कंटाळा आलाय कामाचा. आता हे शेवटचं काम होतं. आता एकदा हे बॅगमध्ये भरून ठेवलं की नंतर उद्याच्या सकाळी आपल्याला अजिबात वेळ भेटत नाही, कारण लातूरला जाण्याची गडबड असते आणि मग उद्याचा स्वयंपाक करणं निघलं. त्याच्यामुळे हे सगळी पॅकिंग आज संध्याकाळी करून घ्यायची. आणि कुठल्या बांगड्या ते जर घ्यायच्या असतील हिरव्या बांगड्याच्यामध्ये घालायला ते, तर सगळं आता आवरून घेणार आहे. त्याच्यानंतर अगोदर हे सगळं आवरून घ्यावं म्हणलं. एकदा हे गड्या घातल्या कपड्यांच्या की राडा पण कमी दिसते. चला आता आवरून घेते. दिदो उठ बाळा, उठ, चहा कर. सोनं उठलेलं आहे आपल्या दोघी पुरता. संध्याकाळचे 8:30 वाजले, जेवणे झाले, भांडे झाले, टोपल्यावर घासले, सगळं वाटतं ते आवरलंय. आणि जे आपले बिस्किट पुडे आहेत कॅरी बॅगमध्ये जरी असले तर ह्या दिवसात जरा सर्वदयासारखे येतात.
तर OTGमध्ये ठेवणार आहे 5 मिनिटासाठी. बघते हे आता कडक होते का नाही. जर झाले तर कॅरी बॅगमध्ये ठेवून देणार आहे आणि नाही उद्या सकाळीच लगेच सगळेजण अगोदर हे बिस्किट संपवायचे, नंतरच बिस्किट पुडा काढणार आहे. तर आता बघते अगोदर होते का नाही ते. दिवसभर भरपूर काम झालेलं आहे, थकून गेले असं तर खरं अक्षरशः. तर भरपूर सारं काम झालेलं आहे. मशीनचं झालं आहे, दळणाचं झालेलं आहे, घर आवरणं झालेलं आहे, स्वयंपाक जेवणे आणि तर सगळा राडा की ज्वेलरी कुठली घ्यायची, कशावर काय घालायचं. दीदीचं पण चाललं होतं, कारण तिचंच मेन तर माझं तर काही नाही, मी जर ओरिजिनलच घालणार आहे जे काय घालणार आहे. आणि दीदीचं चाललं होतं की तिला ड्रेसला मॅचिंग कुठले ज्वेलरी घ्यायची, काय घ्यायची, कुठले मॅचिंगचे कानातले गळ्यातला सेट काय घ्यायचा आहे ते. त्यात अख्खा दिवस गेलेला आहे आजचा. आणि आता 8:30 वाजले, 9:30, 8:30 8:45 झालेले. चला आता OTGमध्ये ठेवते. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्यावरती असं तुमचं प्रेम राहू द्या. OTGमध्ये ठेवते. बाय.